नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
हैदराबाद गॅझेट लागू करून बंजारा समाजाला s.t. सवलतीचे आरक्षण द्या, गोरसेना. निजाम प्रांतातील एकोणीसशे एक ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत हैदराबाद गॅझेटमध्ये गोर बंजारा, लंबाडा, लमाण जातीची नोंद जमात अशी असून त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा, लंबाडा जातींना अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळालेलं आहे. मात्र एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडासह विदर्भ, खानदेशाचा भाग महाराष्ट्राला जोडल्यामुळे मूळचे असलेले अनुसूचित जमातीचे आरक्षण संपुष्टात येऊन विमुक्त जातीच्या संवर्गात रूपांतरित करण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजावर s.t. आरक्षणाबाबत घोर अन्याय झाला आहे. मात्र गेल्या काही दिवसात मराठा कुणबी एकच असल्याचे समजून हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देणार असल्याचे फडणवीस सरकारने जी आर काढून जाहीर केलं आहे. त्याला अनुसरूनच महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमातीचे s.t. चे आरक्षण देण्याची मागणी गोरसेनेने निवेदनाद्वारे केली आहे. जिल्हाधिकारी यांना गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील संपूर्ण महाराष्ट्रात आज दहा सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये असे नमूद केलं आहे की महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजाजवळ एकोणीसशे पन्नास अगोदर अनुसूचित जमातीचे दुर्मिळ पुरावे असून क्रिमिनल ट्राईब कायद्याने बाधित असूनही सेंट्रल प्रोव्हिन्स व बेरार प्रांतामध्ये तसेच हैदराबाद गॅझेटमध्ये त्यांना अनुसूचित जमातीच्या यादीत स्थान दिलेलं होतं. मात्र भाषावार प्रांतरचना, राज्य पुनर्रचना कायद्याचा फटका महाराष्ट्रातील गोरबंजारा, लमाण, लंबाडी यांना बसला असून मूळ आरक्षणाला मुकावं लागलं आहे. यासाठी गोरबंजारा समाजाने सातत्याने संघर्ष पुकारला असून त्यांना न्याय देण्यासाठी बापट आयोग, इधाते आयोग, भाटिया आयोग, D N T S T आयोगाने महाराष्ट्रातील गोरबंजारा हा अनुसूचित जमातीचे आरक्षणाबाबत सकारात्मक शिफारसी करूनही त्यांना ते आरक्षण देण्यात आलेलं नाही. डोंगर दऱ्यात राहणारा समाज आजही आदिम समुदायाची सर्व पात्रता पूर्ण करतो. कारण स्वतंत्र बोली भाषा, पेहराव, धाटी परंपरा, स्वतंत्र तांडावस्ती, खानपान स्वतंत्र असूनही त्यांना s.t. आरक्षणापासून जाणीवपूर्वक टाळले जात आहे. अनुसूचित जमातीच्या आरक्षणाबाबत माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, राष्ट्रसंत रामराव महाराजसह अन्य समाजसुधारकांनी सातत्याने प्रयत्न केले असून गोरसेना या बंजारा समाजातील अग्रगण्य संघटनेनं गेल्या वीस वर्षापासून मोर्चा आंदोलनं केलेली आहेत.
मराठा कुणबी समाजासाठी हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण लागू होतं. त्या धर्तीवर गोर बंजारा समाजासाठी सुद्धा तेच गॅझेट लागू करून s.t. प्रवर्गाचे आरक्षण मिळावे अशी मागणी गोर सेनेने निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केलेली आहे. बार्शीटाकळी, पातूर, मूर्तिजापूर तालुक्यातील बंजारा समाज, संपूर्ण बंजारा समाज व गोरसेनेचे पदाधिकारी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
देत नाही. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. सेवालाल महाराज की, रामराव बापू की.
नमस्कार मित्रांनो, मी अतिश अनिल राठोड. आपल्या समोर येण्याचं एकच कारण आहे, बंजारा समाजाला s.t. आरक्षण देण्यात यावा याच्यासाठी आमची मागणी होत आहे. त्याकरिता आपण बंजारा समाजतर्फे उद्या आणि गोरसेनेच्या चळवळी संघटनेच्या माध्यमातून उद्या आपण बार्शीटाकळी तहसील कार्यालय तसेच अकोला जिल्हाधिकारी कार्यालय इथं आपण निवेदन देणार आहोत. तर माझी एक बंजारा समाजाला एक विनंती आहे, अशी आव्हान आहे की आपण उद्या अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय अकोला इथं हजारोच्या संख्येने आपण आपल्याला उपस्थित राहायचं आहे. हैदराबाद गॅजेटनुसार जो मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलेला आहे तो त्याचप्रमाणे आपल्याला हैदराबाद गॅजेटनुसार s.t. आरक्षण देण्यात यावे ही आपली मागणी आहे. तर त्याच्यासाठी आपण निवेदन देण्यात येणार आहे. तर हजारोच्या संख्येने आपल्याला तिथं उपस्थित राहायचं आहे.
अकोला जिल्हा प्रतिनिधी आशिष वानखडे.